विस्टा न्यूजचा अंदाज खरा ठरला. महाडमधून राष्ट्रवादी भाजप एकत्र लढणार. राष्ट्रवादी आणि भाजप युतीमुळे महाड नगर परिषदेची राजकीय समीकरणे बदलले. रायगड जिल्ह्यातून स्थानिक पातळीवरील राष्ट्रवादी आणि भाजप युतीचा शुभारंभ महाड शहरातून. महाड नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी आणि भाजप युतीची घोषणा. माजी आमदार अनिकेत तटकरे, स्नेहल जगताप आणि भाजपाचे बिपिन म्हामुनकर यांनी संयुक्त पत्रकार परिषदेद्वारे दिली अधिकृत माहिती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्वच निवडणुकीत एकत्र लढण्याचे दिले संकेत. आमचा प्रस्ताव सन्मानपूर्वक मान्य केल्यामुळे युती केल्याचे भाजपाकडून जाहीर.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सर्वच पत्रकार बांधवांचं स्वागत. आपण आमच्या विनंतीला मान देऊन आलात त्याबद्दल अंतःकरणापासून आपल्या सर्वांचे आभार. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि मार्गदर्शक आदरणीय बिपिन दादा, आमच्या भगिनी माजी नगराध्यक्षा स्नेहल दिदी, आवर्जून उपस्थित असलेले नेते सुभाष शेठ, तालुका अध्यक्ष माझे सहकारी निलेशजी, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे शहराचे तालुक्याचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आमच्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या महिला पदाधिकारी भगिनी, उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि पत्रकार मित्रांनो, येत्या तीन तारखे दोन तारखेला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि दहा तारखेपासूनच अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. सतरा तारखेपर्यंत आपल्या सर्वांनाच माहिती आहे की शेवटचा दिवस अर्ज भरायचा आहे. महाराष्ट्रामध्ये आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, <clears throat> आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून महायुती म्हणून राज्यामध्ये आम्ही एकत्रितरित्या सरकारमध्ये आहोत आणि केंद्रामध्ये सुद्धा आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब असतील, अमितभाई असतील, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जे पी नड्डा साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रफुल्लभाई असतील, या सर्वांच्याच नेतृत्वाखाली देशामध्ये आणि राज्यामध्ये संयुक्तरित्या आम्ही काम करतोय. आणि जसं देशामध्ये राज्यामध्ये एकत्रितरित्या आम्ही काम करतोय, तसंच महाड शहराच्या सर्वांगीण विकासाकरता आणि लोकांच्या असलेल्या समस्या आहेत त्या सोडून सोडवण्याकरता आगामी होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीतील महत्त्वपूर्ण असलेला मुख्य घटक पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष हा निवडणुकीला संयुक्तरित्या आम्ही सामोरे जाणार आहोत. हेच औपचारिक घोषणा करण्याकरता आज ही पत्रकार परिषद आम्ही बोलवली. महाडची असलेली ऐतिहासिक नगरपालिका खरं तर मागच्या वेळेस ज्यांनी निवडणुका लढवल्या ते उजव्या बाजूला स्नेहल दिदी आणि डाव्या बाजूला बिपिन दादा, ज्यांनी एकमेकाच्या समोर गेल्या वेळेस निवडणुका जरी लढवल्या असतील तरी कुठेही कटुता त्या ठिकाणी नव्हती. पण आज दोन्हीही चेहरे बाजूला माझ्या बसले तरी आज मला मध्ये बसायचा योग येतोय. मला वाटतं वीरेश्वर महाराजांची तो आशीर्वाद असेल किंवा आमच्या सर्वांच्या भाग्यामध्ये ते लिहिलेलं असेल, म्हणूनच आज एकत्रितरित्या आम्ही या निवडणुकीला सामोरे जातोय. जसं महाडमध्ये आम्ही करतोय तसंच रायगड जिल्ह्यात अन्य ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही एकत्रितरित्या निवडणूक लढवण्याचं करतोय. मात्र छत्रपतींच्या या भूमीमध्ये, बाबासाहेबांच्या या भूमीमध्ये मला वाटतं सर्वप्रथम महायुतीची घोषणा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाची ही महाडपासूनच ती सुरुवात होते. याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब असतील, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, जिल्हाध्यक्ष आदरणीय धैर्यशील दादा असतील, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे मुख्य समन्वयक आदरणीय सतीश धारप साहेब असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं आम्ही सर्व मंडळी असू आणि बिपिन दादा आणि इथले सर्व असलेले सगळ्या मंडळींच्या समन्वयातून आम्ही या निवडणुकीला सामोरे जातोय. आपल्या सर्वांची परवानगी असेल तर या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष हे एकत्रितरित्या निवडणुकीला सामोरे जाणार आहात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने साथ देण्याचं ठरवलं आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा करण्याकरता त्यांनी तसंही अनुकूलता दाखवलेली आहे. त्या बाबतीतलं उरलेल्या ज्या वीस जागा आहेत, कारण गेल्या वेळेस निवडणुका लढवल्या तेव्हा सतरा जागा होत्या, आता तीन जागा अधिकच्या वाढलेल्या आहेत, त्यामुळे वीस जागांवर सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांच्या चर्चेअंती काही सूत्र ठरवलेलं आहे, ते बिपिन दादा आपण त्या ठिकाणी सांगावं. आपण ढोबळमानाने साधारणपणाने चौदा ते पंधरा जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढेल आणि पाच ते सहा जागांवर भारतीय जनता पक्ष लढणार आहे.
नगरसेवकांच्या बाबतीतल्या घोषणा असतील ते भारतीय जनता पक्षाचे असतील ते भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी करतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करणार आहेत. पण दोघांनाही पोषक असे समन्वयाने आम्ही ते उमेदवारीच्या बाबतीत देणार आहोत. आज हे नगराध्यक्ष बाबतीतलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवणार आहे हे आपल्याला सांगितलं आणि खाली कशा कशा पद्धतीने आम्ही लढू हे सुद्धा उद्यापर्यंत वरिष्ठांसोबत बोलून त्याची सुद्धा यादी आपल्यापर्यंत आम्ही निश्चितच पोचू. उमेदवारांची यादी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही उद्यापर्यंत अधिकृतरित्या आपल्यापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल. नगराध्यक्षपदाचा सुद्धा जो कोण उमेदवार असेल तो सुद्धा माननीय खासदार तटकरे साहेब उद्या महाड दौऱ्यावर येणार आहेत, त्यावेळेस त्या बाबतीतली घोषणा ही तटकरे साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी धारप साहेब असतील आणि अजून काही सहकारी एकत्र येऊन त्या बाबतीतली घोषणा उद्या करणार आहेत. एवढंच मला सांगायचं आहे. मात्र भारतीय जनता पक्ष असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि इतर सुद्धा सहकारी मंडळी असतील त्यांना बरोबर घेऊन आम्ही ही येणारी महाड नगरपालिकेची निवडणूक ही जिंकण्याच्या उद्दिष्टाने आम्ही लढणार आहोत आणि मला निश्चितच खात्री आहे महाडची जनता ही सुज्ञ आहे, सुसंस्कृत आहे, ती निश्चितच आम्हाला चांगल्या प्रकारची साथ देईल आणि आदरणीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली अधिकाधिक निधी हा महाडच्या विकासासाठी आणण्याचा आमचा सर्वतोपरी प्रयत्न सर्वांचा त्या ठिकाणी राहील. आणि ह्या निवडणुकीपुरतची ही युती नाही तर आगामी येणाऱ्या सुद्धा स्थानिक पातळीवरच्या ज्या काही निवडणुका असतील त्याच्यामध्ये सुद्धा कशा पद्धतीने एक एकत्र येऊन काम करता येईल तो आमचा प्रयत्न निश्चितच राहणार आहे. आणि निवडणूक झाल्यानंतर सुद्धा नगरपालिकेच्या असलेल्या पूर्ण एकंदरीत जे काही वेगवेगळे कार्यक्रम असतील, त्याचबरोबर उपक्रम असतील, निधीचं असेल, याच्यामध्ये सुद्धा समन्वयाने आम्ही सर्व मंडळींनी काम करण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. बाकी काही याच्या पलीकडे मला बोलायचं नाही, पण बिपिन दादा भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपल्याशी त्या बाबतीतली जे काही मत असेल ते मांडतील.
संपूर्ण महाराष्ट्राला समर्थ नेतृत्व लाभलेलं आहे ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महोदय, त्याचबरोबर आमच्या महायुतीमध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री म्हणून आमचे अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनासुद्धा मानाचा मुजरा करतो. खऱ्या अर्थानं आज महाडसारख्या ऐतिहासिक भूमीमध्ये आणि पवित्र भूमीमध्ये आज भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी पक्ष यांची आज पत्रकार परिषद होऊ घातलेली आहे. आपणा सर्वांना ज्ञात आहे, दोनशे एक्केचाळीस नगरपालिकेच्या निवडणुका या खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये लागलेल्या आहेत आणि या होत असताना माननीय मुख्यमंत्री महोदय आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलं की स्थानिक पातळीवर ज्यांचा सन्मानपूर्वक असा प्रस्ताव येईल अशा पक्षाजवळ आपण निश्चितपणे युती करावी. तसा प्रस्ताव आम्ही दोन्ही पक्षाकडे दिला होता, शिवसेना आणि राष्ट्रवादीकडे सुद्धा. परंतु आम्हाला आमचे निवडणूक प्रतिनिधी सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब, त्याचबरोबर सतीशजी धारप साहेब आणि आमदार प्रवीणजी दरेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खऱ्या अर्थानं हा आमचा प्रस्ताव दोन्ही पक्षाकडे दिला. परंतु रायगड जिल्ह्याचे आदरणीय धडाडीचे खासदार सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब आणि आज इथे उपस्थित असलेले आमचे अनिकेत दादा आणि आदित्य तटकरे आणि स्थानिक आमचे नेते हनुमानजी जगताप, स्नेहल दिदी आणि आमचे दोन्ही तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष यांनी मिळून निश्चितपणे आम्ही याच्यावर विचारविनिमय केला. तशी पाहिली तर ही भूमी समर्थांची आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असं समर्थनही दासबोधामध्ये दिलेलं आहे. तेव्हा आम्ही एकमेकांना सहकार्य करून निश्चितपणे अत्यंत पारदर्शक कारभार करण्यासाठी आणि सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी खऱ्या अर्थानं आज आम्ही युतीची घोषणा या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून केलेली आहे. यामध्ये वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असं आम्ही या युतीमध्ये चांगल्या पद्धतीने ही निवडणूक अगदी मेहनतीने लढवणार आहोत. जरी गेल्या वेळेस स्नेहल दिदी आणि आम्ही एकमेकांच्या विरोधात होतो, परंतु आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, आजचा मित्र हा उद्याचा शत्रू असतो, आजचा शत्रू हा उद्याचा मित्र असतो. ह्या गोष्टी सगळ्या विसरून जायच्या असतात. परंतु महाडच्या विकास करण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही सर्व एकत्र आलो. एक चांगल्या पद्धतीचं पारदर्शक कारभार आम्ही या नगर परिषदेमध्ये करणार आहोत. महाडकर जनता ही एकदम सुज्ञ आहे. इथं इतिहास घडला जातो. एक फार मोठा इतिहास या निवडणुकीमध्ये आम्ही घडवल्याशिवाय राहणार नाही असा आत्मविश्वास देतो. आणि आम्हाला राष्ट्रवादी प पक्षाने सन्मानपूर्वक प्रस्ताव दिला की नगराध्यक्ष हा राष्ट्रवादीचा असेल आणि पंधरा नगरसेवक हे राष्ट्रवादीचे असून पाच नगरसेवक हे आमच्या भारतीय जनता पार्टीला दिलेले आहेत. अत्यंत सहानुभूतीपूर्वक आणि मेहनतीने आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.